मिनमिने यांचं आगमन या ठिकाणी होतं. दोस्ती चषकामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. रोशन मिनमिने, त्याचबरोबर महेश मिनमिने आणि सूरज मिनमिने या तिघांनाही इन्व्हाइट करेल की आपण व्यासपीठावरती येऊन या स्पर्धेचा आनंद घ्यावा. साहिल खाडे गोलंदाजी मार्कवर, फुलटॉस होता भगवानचा फटका. इथून लॉंगॉनवरून खेळाडू आलाय, बॉल कॅरी करेल, फेक होईल फक्त सिंगल. खरं तर एकदा का रात्रीचे 12 वाजून गेले की मग तेवढे षटकार आपल्याला बघायला मिळत नाही, पण भगवान आणि त्याच्या साथीला मैदानाच्या आतमध्ये उतरलाय. जय हनुमान क्रिकेट संघ वाकस संघ आज खरं तर एक मोठा स्कोर उभारायचा, पहिल्यांदा बॅटिंग करतोय. गोलंदाज साहिल खाडे, खाड्याचा बाडा टीम करून पॉवर प्ले मध्ये आलाय. खोलात टाकला चेंडू, विकेटच्या आसपास आहे, विकेट किपर अमर होता तिथे, कुठलीही धाव मिळणार नाही. सेफ हँड सध्या बॅटिंग करतायत. चांगली बॉलिंग करतो साहिल खाडे. फटका भारी हवेत आहे, खेळाडू दूर आहेत, पॉवर प्ले, त्या कारणास्तव 2 धावांचा अटेम्प्ट इथून घेतला जाईल. 2 धावा, 2 धावा इथून मिळतील. जय हनुमान क्रिकेट संघ वाकस पॉवर प्ले मध्ये खरं तर ती पॉवर पॅक बॅटिंग होणं गरजेचं आहे. पण हे मैदान जर पाहिलं, जांभळीचा माल हे सुप्रसिद्ध मैदान आणि या मैदानावरती खरं तर 2 रजनीमध्ये आपण षटकार चौकार भरपूर पाहिलेत. पण आता जय हनुमान वाकसची देखील बॅटिंग दमदार आहे. बॅटला ब्रश झालाय, मागे विकेट किपरने बॉल कॅरी केलाय. षटक क्रमांक पहिल्या इथून समाप्त झालं. साहिल खाडेने पहिल्या ओव्हरमध्ये रन्स इथून खर्च केल्यात, ते मात्र अवघ्या 4 धावा अवघ्या जय हनुमान क्रिकेट संघ वाकसच्या. बॅट फलंदाजांची डिमांड आहे, बॅट आपण घेऊन जा पवेलियन मधून, 1-2 जेवढा पाहिजे तेवढा बॅट घेऊन जा. दोस्ती चषकामध्ये सर्व संघांपर्यंत आयोजकांची जी महत्वाची अनाउन्समेंट होती की बेस्ट बॅटर, बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ the series या 3 पारितोषिकांना पहिल्या 3 राऊंडच्या मॅचचा परफॉर्मन्स फक्त काउंट केला जाईल. पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि क्वालिफायची मॅच, 3 मॅचचा स्कोअर फक्त या 3 पारितोषिकांसाठी काउंट केला जाणार याची नोंद घ्या. आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी आकर्षक सायकल या स्पर्धेमध्ये आपण पाहतो आणि बेस्ट बॅटर बॉलरसाठी किशोर शेठ दळवी यांनी पुरस्कृत केलेले आकर्षक कूलर या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय.
5 धावा पहिल्या षटका, 4 धावा पहिल्या षटकामध्ये झालेल्या आहेत. आता पप्पू आणि त्याचबरोबर भगवानला या ओव्हरमध्ये थोडा गिअर चेंज करावा लागेल. हरेश आलाय सेकंड ओव्हरमध्ये खाड्याचा पाडा टीमकडून. पहिला बॉल हरेशचा, पंचांनी या ठिकाणी ऑब्झर्व केलं, पाणी करता एक्झॅक्ट चेंडू, व्हाईट बॉल आहे की क्रीजच्या बाहेर? येस, रेफर करण्यात आलाय. एक्झॅक्ट चेंडू विकेटच्या बाहेर आहे की विकेटच्या आतमध्ये याचं पाणी इथून थर्ड अंपायर करतील. राजेंद्र भोईर सर इथून चेक करतील आणि निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. BHAGVAN DALVI त्याचबरोबर पप्पू सध्या बॅटिंगसाठी आहेत आणि काय बॅटिंग केली वैभव रसालने, स्टंपच्या मागे जाऊन षटकार ठोकले आणि स्वर्गीय मंगेश इलेव्हन धोत्रे संघ मागच्या मॅचमध्ये विजयी झाला. आणि निर्णय या ठिकाणी तिसऱ्या पंचांचा व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धाव इथून मात्र खर्च झाली. हरेश इथून मात्र थोडी मिस्टेक करतोय आणि BHAGVAN DALVI जय हनुमान वाकस संघाचा हा हाफ सेंचुरियन मॅन. इथे one more wide, one more wide, आणखीन एक व्हाईट बॉल. BHAGVAN DALVI जर मैदानाच्या आतमध्ये राहिला तर भगवानचे चौफेर फटके असतात. कधी भगवानच्या बॅटमधून तुम्हाला सुपला बघायला मिळेल, कधी तुम्हाला रिव्हर्स शॉट बघायला मिळेल, तर कधी उंचावरून जाणारे षटकार. पण भगवानची खासियत म्हणजे खरं तर रिव्हर्स शॉटने जो चौकार लगावतो ना, ती त्याची खासियत राहिली. एक तरी रिव्हर्स शॉट प्रत्येक मॅचमध्ये भगवान दळवीचा असतोच. आणि त्याच्या अगेन्स्ट येतो हरेश, पाणी करतोय. वन्स मोर व्हाईट बॉल, 3 लगातार वाईट आपण पाहिले हरेशचे. डोकेदुखी ठरतीय सध्या खाड्याचा पाडा संघासाठी हरेशची बॉलिंग. 1 2 3 वाईट त्यांनी टाकलेत आणि अमर राणेला पुढे यावं लागलं, गायडन्स करावं लागलं, कारण सध्या हरेश खरं तर चेंडू खर्च न करता धावा मात्र खर्च करतो आणि स्कोर वाढलाय तो जय हनुमान वाकस संघाचा. धावा फलकावरती रन्स आल्यात ते मात्र टोटल 7. BHAGVAN DALVI on strike आहे. इथून मात्र एक चांगल्या चेंडूची वाट पाहतोय भगवान, जिथे जय हनुमान वाकसचा एक मोठा ब्लास्ट पेश करतात आणि वा, हाच तो फटका आहे भगवानचा जो हवा होता संघाला. रिव्हर्स शॉट खेचलाय तो भगवानने, चौकार.
दोन बॅक टू बॅक चौकार आले भगवानचे. खर तर भगवान हरेशवरती पूर्ण दबाव त्याने टाकलाय. वाह वाह, पवेलियनच्या वरून खेचलाय षटकार. Power of Bhagwan, power house आहे जय हनुमान वाकस संघाचा भगवान. आणि भगवान दलवीचा हा षटकार, उत्तुंग असा षटकार, कैलास वैखरे यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आणणारा हा षटकार. पवेलियनच्या वरून कॅप्टन मॅगी यांच्या मनामधला हा षटकार आहे, कारण इथून कॅश प्राईज आता भगवानसाठी असणार आहे. जर स्टेजवरती जो बॅनर आहे दोस्ती चषक 2025चा, त्यावरती जर षटकार ठोकला तर शंभू 35-35 बैलाचे मालक जयदास बोडके यांच्याकडून 2500 रुपयाचा कॅश प्राईज असेल जर त्या बॅनरवरती षटकार ठोकला तर. आणि भगवानचा नजर खरं तर स्टेजकडेच आहे, त्यामुळे कदाचित तो फटका तो क्लिअर करू देखील शकेल. पण हरेशला इथून आता आपल्या संघासाठी एक नाविन्यपूर्ण बॉलिंग करावी लागणार आहे. बॅटला ब्रश झाला, डायरेक्ट हिटचा अटेम्प्ट घेतला होता, ओव्हर थ्रो इथून होतोय. दुसरीचा कॉल आहे, स्ट्रायकर एंडला फेक. दोन धावा, दोन धावा. काय रनिंग आहे भगवान आणि पप्पूची. दोन धावांनी स्कोर इथून वाढलाय. धावा संख्या पोहोचली ती मात्र 23 या अंकावरती. 23 धावा, संयम पूर्णपणे राखलाय. जिथे सुरुवातीला धावा येत नव्हत्या तिथे मात्र भगवानने थोडा थांबा घेतला आणि त्यानंतर आता दुसऱ्या ओव्हरमध्ये हरेशवरती त्याचा अटॅकिंग बॅटिंग परफॉर्मन्स आहे. हरेशला स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाड्याला एक चांगली स्ट्रॉंग बाजू द्यावी लागेल ती आपल्या बॉलिंगने. रिव्हर्स अटेम्प्ट एका धावेसाठी जातील. एक रनने स्कोर झालाय जय हनुमान वाकस संघाचा 24. ओव्हर नंबर 2चा खेळ. हरेश या ठिकाणी बॉलिंग करतोय. पाण्याची बॉटल आपण रेडी ठेवा, बॅटरची डिमांड आहे आणि जशी डिमांड असेल तशी पाण्याची बॉटल मैदानाच्या आतमध्ये जाईल. 24 धावा, पप्पू पेमारे ऑन स्ट्राईक आलाय. पप्पू बऱ्याच दिवसानंतर आपण सलामीच्या भूमिकेत पाहतोय, वन डाऊनच्या भूमिकेत. पप्पूच्या बॅटमधून लॉंग ऑफला टार्गेट करणारा फटका, सिंगल रन. सिंगल रनने जय हनुमान वाकस संघाचा स्कोर झालाय 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 25 धावा धावा फलकावरती आहेत. खरं तर येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये karjat तालुक्यामध्ये 11 ते 15 मार्च या 5 दिवसामध्ये होळी व धुळीवंदनाच्या निमित्ताने karjat तालुक्यातील क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं गाव म्हणजे वाकस गाव आणि वाकसकरांच्या वतीने त्या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजसाठी आदत वासरू हे मात्र बक्षीस असणार आहे. त्यामुळे आता 48 संघातील खेळाडूमध्ये खरं लक्ष लागलंय की आदत वासरू कोणता खेळाडू कमावणार. परेश शेठ काळन देखील ऐकतायत की कदाचित त्या स्पर्धेमध्ये पिंपलोलीच्या संघामध्ये मी एंट्री घ्यावी की काय, की जिथे तो आदत वासरू मला जिंकता येईल. मिलिंद बोडके देखील विचार करतायत, पण दीपक शेठ काळन साहेबांना खरं तर प्रतीक्षा आहे की शुभ्रा 11 जाणता राजा पिंपलोलीचा सामना कधी सुरू होईल. दीपकजी सोनावले, सुनीलजी पेमारे सगळे विचार करतायत की हा सामना कधी कंप्लीट होईल आणि शुभ्रा 11चा सामना कधी मैदानाच्या आतमध्ये येईल. कारण जेव्हा जेव्हा पिंपळोली संघ खेळलाय ना तेव्हा तेव्हा बक्षिसांचा वर्षाव दीपकजी काळन साहेबांनी केला. आणि बक्षीस एकासाठी नव्हे, दोघांसाठी नसे, तर पूर्ण 11 1 ते 11 खेळाडूंसाठी दीपक शेठ काळन यांचं पारितोषिक आजच्या रात्रीमध्ये राहिलंय. 2 ओव्हर 25 धावा झाल्यात. अमर राणेने आता स्ट्रॅटेजी थोडी चेंज केली आहे. विकेटच्या मागे आता खरं तर क्लोज टू the stump आले होते, पुन्हा ते मागे गेलेत आणि साहिल काडेला पुन्हा बॉलिंग मार्क वरती आणलंय या मॅच मध्ये. पहिलाच बॉल, फटका भारी आहे पप्पूच्या बॅटमधून, समोर खेळाडू फील्ड करतोय, एकच धाव. स्कोर 26 पर्यंत जय हनुमान वाकस संघाचा. कित्येक स्पर्धा गाजवल्या जय हनुमान वाकस संघाने, डेची स्पर्धा असो, नाईटची स्पर्धा असो, पण या मॅच मध्ये स्वर्गीय निती 11 खाड्याचा पाडा टीमला खरी चॅलेंजिंग टीम आहे ती मात्र जय हनुमान वाकस आणि साहिल काडे टॉप क्लास ऑलराऊंडर या संघाचा. बॅटिंग भगवानची समोर खेळलेत, लॉंगॉनवरून खेळाडू पुढे सरसावला, एक रन इथून कंप्लीट होईल. 2 बॉल आणि 2 सिंगल. पप्पू आणि भगवानने देखील मैदानातील सिच्युएशन ओळखलेली आहे. त्यांना माहिती आहे की स्वर्गीय निती 11 खाड्याचा पाडाचा साहिल खाडे हा एक चांगला बॉलर आहे, त्याच्या विरोधात थोडा संयम बाळगून ते षटक मात्र व्यवस्थितपणे चेंडूच्या मेरिटनुसार खेळण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि स्कोअर कार्ड येतो मात्र 27 या धावसंख्येवर. पप्पू ऑन स्ट्राईक आहे, साहिल खाडे ओव्हर नंबर 3चा हा तिसरा बॉल असेल. बॅटनं ब्रश झालाय मागे, फर्स्ट स्लिप मध्ये धोका पत्करला नाही. खरं तर बॅकअपसाठी खेळाडू दूर होता, मिस्टेक झाली असती तर ओव्हर थ्रोचा धावा गेल्या असता, तर धावा वाचवल्या आणि 3 बॉलमध्ये साहिलने खर्च केला धावा 3. 3 चेंडू 3 धावा. इथून मॅच मध्ये स्ट्राईक वरती भगवान आलाय. रिव्हर्स खतरनाक शॉट भगवान दळवीच्या बॅट मधून षटकार, धमाका भगवान दळवीचा.
3 चेंडूमध्ये सिंगल घेतल्या. त्यानंतर साहिलचा भारी चेंडू होता, त्यावरती देखील कडवा प्रहार केला आणि रिव्हर्स शॉटने षटकार खेळला. मैदानाच्या आतमध्ये भगवान खरं तर रिव्हर्सनेच आता धावा करेल की काय अशी परिस्थिती त्याने मैदानाच्या आतमध्ये बनवली आणि स्कोर झाला 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 34 धावा. खतरनाक बॅटिंग आहे, reverse shot fame Bhagwan Dalvi in action. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा जागा बनवली होती, चेंडू थोडा धीम्या गतीने आला आणि गती खरं तर साहिलने कमी केली. त्याला माहिती आहे की जर वेग ठेवला तर भगवानच्या परफेक्ट बॅटवरती जाईल आणि त्या कारणास्तव हा डॉट बॉल आला. 5 चेंडू, धावसंख्या ती मात्र 34. भगवान पूर्णपणे पाहणी करतो, लास्ट मोमेंट पर्यंत चेंडूवरती नजर आहे आणि साहिल देखील तेवढाच हुशार गोलंदाज त्याच्या अगेन्स्ट आहे. कट केला, कट केला आहे, गलीमधून चेंडू काढलाय थर्ड मॅन रिजन मध्ये. भगवानच्या बॅटमधून आलाय चौकार. साहिलचं षटक इथून तिसरं कंप्लीट होईल आणि स्कोर झाला 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर 38 धावा. स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाडा संघ थोडा हवी ठरेल, पण पूर्णपणे परिस्थितीला चेंज केलं ते भगवान दलवीच्या रिव्हर्स शॉट जो पहिला आला तिथून खऱ्या अर्थानं बॅटिंगला सुरुवात झाली आणि त्याला चांगली साथ देतोय तो मात्र पप्पू. खरं तर जेव्हा अफगाणिस्तान ऑस्ट्रेलियाची जी वर्ल्ड कपची मॅच आठवली की तिथे ग्लेन मॅक्सवेलचं द्विशतक आठवतं, पण त्याला साथ देणाऱ्या पॅट कमिन्सची ती इनिंग देखील आठवते. एका बाजूने मॅक्सवेल ठोकत होता, दुसऱ्या बाजूने पॅट कमिन्स मात्र सिंगल डबलने त्याला साथ देत होता. तशी बॅटिंग सध्या भगवानची आहे आणि त्याला साथ देतोय तो मात्र पप्पू. आणि 3 ओव्हरमध्ये स्कोअर झालाय तो मात्र 38. स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाडा अमर राणे, त्याचबरोबर अनुभवी कर्णधार म्हणेल मी नागेश यांना की जे संघाला लीड करतायत. आणि आता चौथ्या षटकामध्ये खाड्याचा पाडा संघाला इथून मात्र आपली बाजू थोडी मजबूत करावी लागेल. पहिलं षटक जरूर खाड्याच्या पाड्याच्या बाजूने गेलं होतं, पण मागची दोनही षटके ही जय हनुमान वाकस संघाच्या बाजूने जातात आणि आता पुन्हा पलटवार करावा लागेल तो मात्र गोलंदाजांना. चौथ्या ओव्हरला स्टार्टअप करतोय गोलंदाज. पहिलाच बॉल पप्पूच्या बॅटमधून फटका बाउंड्री लाईनच्या पार, एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून पप्पूचा धमाका, ठोकलाय षटकार. डीजे.
पप्पू मिल गया और पप्पू ने भी सिक्सर मार दिया. पप्पू खरं तर भारी बॅटर आहे, पण बराच दिवस पप्पू थोडा टीम पासून दूर होता आणि पुन्हा त्याचं पुनरागमन झालं आणि आता जी बॅटिंग आहे पप्पूची त्याचा देखील धमाका मैदानाच्या आतमध्ये. आणि स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाडा यंग टॅलेंटेड सर्व खेळाडूंना जी संधी आहे त्या संधीचं सोनं करून त्यांना चांगलं प्रदर्शन करावं लागेल, कारण टीममध्ये आपला परफॉर्मन्स आपल्याला कायम ठेवू शकतो. वेगवान वेगवान चेंडू होता, डॉट बॉलची फेक इथून केली, पलटवार इथून केला आणि हरिश्चंद्र जाधव साहेबांचं आगमन. रात्र 12 वाजण्याच्या पुढे गेली, म्हणजे दिवस बदलला आणि हरिश्चंद्र जाधव साहेबांचं आगमन या ठिकाणी होत असताना जाधव साहेब आपलं स्वागत. षटकार आला, स्कोर मात्र 44 या धावसंख्येवरती. आणखीन एक चांगला बॉल, टप्पा चांगला राखला, दिशा देखील राखली आहे आणि पप्पूला इथे बीट करत असताना back to back dot ball सरासरी मेंटेन करतोय गोलंदाज. पप्पूने षटकार खेचला, 2 बॉल जरी डॉट खेळला असेल तरी पप्पूला येणाऱ्या पुढच्या 3 बॉलवरती पुन्हा संधी आहे. गोलंदाज तोच आहे, टप्पा ओळखला तर पुन्हा त्याला षटकारांची खेळी इथे साकारता येईल. स्कोर मात्र चांगला आहे जय हनुमान वाकस संघाचा. धावसंख्या 3 ओव्हर 3 चेंडू, स्कोर आहे तो मात्र 44. पप्पूचा फटका मागे, यष्टी रक्षकाने कॅच ड्रॉप केली आहे, मागे चाललाय चेंडू, लॉंग स्टॉपला जाऊन पोहोचलाय तो चौकार. अमर राणेची ही खराब फिल्डिंग, सीमा पार आलाय चौकार. DJ, thank you DJ. 48 धावा, पप्पू एका बाजूने दुसऱ्या बाजूने भगवान. षटक क्रमांक चौथा, चांगला चेंडू, 3 चेंडू गोलंदाजाच्या खात्यात गेले तर 2 चेंडू पप्पूच्या बॅटमधून षटकार चौकार आला. स्कोर येतो मात्र 48. एक बॉल आहे, ओव्हरमध्ये ज्या धावा पाहिजे त्या धावा आलेल्या आहेत आणि गणेश दादा मोडक स्पर्धेचे प्रमुख आयोजक दादांची एंट्री व्यासपीठावरती होत असताना 48 धावा, लास्ट बॉल, बॅटला स्पर्श केलाय, समोर होता फर्स्ट स्लिपचा क्षेत्ररक्षक, बॉल कव्हर करेल, 1 रन आणि चौथ्या ओव्हरचा खेळ इथून समाप्त. 49 धावा झाल्या जय हनुमान क्रिकेट संघ वाकसच्या आणि टाळ्यांचा कडकडाट. काय पार्टनरशिप दोघांनी राखली. पहिल्या ओव्हरमध्ये विकेट आली, त्यानंतर एकही विकेट जाऊ दिली नाही आणि टप्प्याटप्प्याने षटकार चौकार सिंगल डबलने एक पार्टनरशिप बिल्ड केली आणि स्कोअर झाला तो 49. एक शेवटची ओव्हर असेल. चला यानंतर मॅच होईल. पहिल्या राऊंडचा हा चौथा सामना आहे, यानंतरची मॅच होईल ती मात्र सेकंड राऊंडची मॅच असणार. पहिल्या सामन्याचा विजेता संघ जो सामना जिंकला होता शुभ्रा 11 जाणता राजा पिंपळोली संघाचा कर्णधार आणि त्यांच्या विरोधात फाईट करेल तो मात्र प्रथमेश 11 धामोते. प्रथमेश 11 धामोतेचा कर्णधार आणि शुभ्रा 11 जाणता राजा पिंपलोलीचा कर्णधार, दोघांनीही इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी यावं ही विनंती असेल. यानंतर सेकंड राऊंडच्या मॅचला सुरुवात होईल. 12:45 वाजलाय, जास्त वेळ आपण घेऊ नका ही देखील मी वाकस आणि खाड्याचा पाडा टीमला रिक्वेस्ट करेल, कारण खेळ भारी आहे. रिदम जर तुटला, मोमेंटम जर तुटला तर मात्र मॅचमध्ये परिस्थिती बिघडू शकते. आणि सध्या भगवान पप्पूचा जो रिदम आहे, जो मोमेंटम त्यांनी पकडलाय, गोलंदाजावरती पूर्णपणे हवी ठरलेत. 49 धावा त्यांनी उभारल्यात आणि या स्पर्धेमध्ये जे विशेष सहकार्य राहिलं ते दुर्वा 11 सावळे, स्वर्गीय भास्कर 11 अंजप आणि रुद्राणी 11 अर्थात सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर विलासजी शेळके साहेबांची सुकन्या रुद्राणी हे नाव आपण या स्पर्धेमध्ये ऐकतोय. आणि खरं तर मी विलासजी शेळके साहेबांचे कौतुक करेल, साहेब आपण व्यासपीठावरती यावं, कारण गेली 2 रात्र आपण विलासजी शेळके साहेबांना पाहतो आणि त्यांचं देखील विशेष सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. 5व्या ओव्हरची सुरुवात खाड्याचा पाडा टीम कडून. पहिला बॉल विकेट किपर कडे, पंच या ठिकाणी पाहतात. व्हाईट बॉल, 50 धावा, टाळा होऊन जाऊ द्या. जय हनुमान वाकस संघाचा स्कोर झालाय तो मात्र 50. एक ओव्हर अजूनही पूर्णपणे बाकी आहे, जिथे मात्र गोलंदाजाला आक्रमण करण्यासाठी सध्या पप्पू पेमारे ऑन स्ट्राईक आहे आणि इथून मात्र आता थांबा घेऊन चालणारच नाही. स्लॉगचा षटक आहे आणि पप्पूचा फटका अमर राणेच्या हातात कॅच. खरं तर ही विकेट आधी यायला पाहिजे होती, कॅच आधी ड्रॉप झाली होती. अमरने यावेळेस कॅच पकडली, पप्पू बाद. डीजे बजाव.
संघाची दुसरी विकेट खाड्याचा पाडा टीम स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाडा. अमर राणेने खरं तरी कॅच पकडल्यानंतर थोडासा नाराज होता अमर, कारण त्याला माहिती आहे की आधी जर मी कॅच पकडली असती तर कदाचित पप्पूची पारी या आधीच समाप्त झाली असती. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये, हार्ड हिटर बॅटर श्रीकांत मोरे मैदानाच्या आतमध्ये. स्कोर येतो 50. श्रीकांतच्या बॅटमधून फटका गोलंदाजाच्या बाजूने चेंडू निघाला अलॉंग the carpet long off मध्ये शरीराचा वापर केला, चेंडू इथून फील्ड केला, एकच धाव, 51 धावा. आणि आता भगवान दळवी मैदानाच्या आतमध्ये. बराच काळ भगवान स्ट्राईक पासून दूर होता आणि जर भगवानने इथे मागे सुपला ठोकला तर रोशन डायरे यांच्याकडून 1000 रुपयाचा कॅश प्राईज आहे. आणि भगवान रिव्हर शॉट मध्ये तरबेज आहे, समोरच्या दिशेने कमी, रिव्हर शॉट अत्यंत हुशारीने खेळतो तो भगवान. फटका भारी या पॉइंट कडे, एकच धाव. गुड फिल्डिंग, चांगली फिल्डिंग झाली त्या ठिकाणी. सतीश होते खाड्याचा पाडाचे, इथून एका रनने स्कोर मात्र पुढे जाईल. स्कोर येतो मात्र धावसंख्या 52 या अंकावर. श्रीकांत मोरे मैदानावरती गेल्या गेल्या एखादा तरी श्रीकांतच्या बॅटमधून षटकार किंवा चौकार येईल का, कारण लास्ट ओव्हर आहे. श्रीकांतला इथून आपल्या संघासाठी 52 झाल्यात, म्हणजे 60 पार जाण्याची संधी संघाला चांगली आहे. श्रीकांतच्या बॅटमधून ऑन साईडला खेळाडू बॉल पर्यंत येण्याचा प्रयत्न, निसटलाय चेंडू, वेगवान कॉल, स्ट्रायकर एंडला फेक होती, थोडा लेट होता श्रीकांत आणि तिसरीचा देखील अटेम्प्ट, बॅटर आउट. 2 धावा ऍड होती, 54 धावा, बॅट्समन आउट. डीजे आकर्षक कूलरने त्याला सरप्राईज गिफ्ट देऊन गौरवण्यात आलं होतं आणि त्याच्या खेळीने मात्र संघाला एक चांगला ऑलराऊंडर, जय हनुमान वाकस संघाला एक नवोदित चांगला ऑलराऊंडर मिळाला. आणि आता भगवानच्या बॅटमधून लास्ट मोमेंटला रन्स येतील का? फुल टॉस, करारा जवाब गोलंदाजाला, ठोकलाय भगवान दलवीने षटकार. डीजे.
ले गई.
या ठिकाणी पाठवा. 60 धावा या षटकाराने इथून करत असताना चेंडू पाठवा या ठिकाणी. Yes, all is well. Umpires इथून रेडी आहेत, गोलंदाज तयार आहे. BHAGVAN DALVI आपल्या तुफानी पारीची इथून आता या डावाची समाप्ती करण्यासाठी. रिव्हर्स अटेम्प्ट होता भगवानचा आणि यस यस प्रामाणिकपणे सांगितलं, honesty is the best policy. Batter out आणि पहिल्या डावाचा खेळ इथून संपलाय. 60 धावा उभारल्यात जय हनुमान वाकसने आणि 61 धावांचा टार्गेट आहे ते मात्र त्यांच्या विरोधात खेळणाऱ्या स्वर्गीय नितीन इलेव्हन खाड्याचा पाडा टीमला. चला दोन्ही टीमच्या कर्णधारांना आपण आमंत्रित करूया. शुभ्रा 11 जांताराचा पिंपळोली आणि त्यांच्या विरोधात रमेश भोईर दादांना मी आमंत्रित करतो की आपले सर्व मित्र पिंपलोलीकर आपली वाट पाहत आहेत, आपण स्टेजवरती यावं ही रमेश भोईर दादांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो. चला दोन्ही टीमच्या कर्णधार, उशीर आपण करू नका. प्रथमेश 11 दामोदरचा कॅप्टन इथे उपस्थित झालाय, तर शुभ्रा 11 जाणता राजा पिंपलोलीचा कर्णधार आपण टॉससाठी या. जर ओव्हर सुरू होण्याच्या आतमध्ये आपण टॉससाठी आला.